पालघरच्या बोईसर जवळील पास्थळ येथील पेट्रोल पंपावर तुफान हाणामारी, व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल. पालघरच्या बोईसर जवळील पास्थळ येथील पेट्रोल पंपावर तुफान हाणामारीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. सीएनजी भरल्यानंतर बराच काळ गाडी चालू होत नसल्याने झालेल्या वादाचं हाणामारीत रूपांतर झालं. हाणामारीचा व्हिडिओ समोर. पास्थळ इंडियन ऑइल पेट्रोल पंपावरील घटना. पेट्रोल पंपावरील कर्मचाऱ्यांकडून गाडीतील तिघांना बेदम मारहाण. याच पेट्रोल पंपावर अनेक वेळा वाहन चालकांना मुजोर कर्मचाऱ्यांकडून यापूर्वी देखील मारहाण करण्यात आल्याच्या तक्रारी तारापूर पोलीस ठाण्यात दाखल आहेत.